फक्त शांत राहा, शांततेत घ्या. आपल्याला किती उचकवण्याचा प्रयत्न केला तरी ओबीसीत सामान्य आणि मराठ्यात कुठेही वाद होता कामा नये, अजिबात वाद होऊ द्यायचा नाही. छगन भुजबळला दंगली घडायच्यात आणि दंगली घडवून आणायच्यात, त्याचं स्वप्न मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. हे शांततेचं युद्धच असं आहे की सरकारला पेलत नाहीये. हे शांततेचं युद्ध आपल्याला जिंकायचं आहे आणि आपण जिंकत सुद्धा आणलंय, काळजी करू नका. आता थोडं राहिलंय, फक्त सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी. आणि या छगन भुजबळला किती लोक गोळा करून द्या, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन घेतल्याशिवाय मी मागे सरकत नाही. यांनी काय नवीन सुरू केलंय तुम्हाला तेही सांगतो, कारण आपल्या रॅलीचा उद्देश काय, आपण संघटित काय होतोय? कारण ओबीसीच्या लोकांना, नेत्यांना आरक्षण असूनही आपल्याला आरक्षण मिळू नये यासाठी ते एक व्हायला लागलेत. तर मग आपल्याला आरक्षण नाहीये, आपण किती ताकदीने आपल्या लेकरासाठी एक झाला पाहिजे. दुसरा मुद्दा, आपल्या दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीच्या सरकारी नोंदी सापडल्या. या ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे छगन भुजबळनं सगळे गोळा केलेत, पडेल फिडेल सगळे मराठ्याने पाडेल सगळे गोळा केले, तर त्यांची मागणी मराठ्यांच्या ज्या नोंदी सापडल्या त्या रद्द करा. छगन भुजबळ, मराठ्यांच्या नोंदी रद्द करा, याच्यासाठी तू ओबीसीत मराठ्यात वाद लावतो. तुला एवढं तरी डोकं पाहिजे की तू मंत्री पदावर आहे, संविधानाच्या पदावर आहे, त्या सरकारी नोंदी आहेत आणि आपण त्या रद्द कराय म्हणतो, म्हणजे आपण किती मूर्ख आहेत हे तरी तुला कळायला पाहिजे. तुला आरक्षण कसं मिळालं तुला माहित आहे का छगन भुजबळ? फुकाट. मराठ्यांचं सोळा टक्के चौऱ्याण्णवला तुला फुकट दिलं, बोगस आरक्षण खातो. मंडल कमिशननं दिलेलं आरक्षण सुद्धा बोगस ते खातो. आमच्या मराठ्यांच्या दीडशे वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत त्या रद्द करा म्हणते ती. म्हणजे तुम्हाला आपल्या भाषेत सांगतो, समजा आपला या लातूर जिल्ह्यात दोन एकरचा सातबारा सापडलाय आणि ज्या शेजारी दोन एकरचा सातबारा सापडलाय त्याच्या शेजारी बांधाला पलीकडून छगन भुजबळ. पलीकडच्या छगन भुजबळचं म्हणणं आहे, तो आज जरी सातबारा सापडला असला तरी त्याच्यावरचं नाव खुड्यो मुफलत नाव टाकायचंय मला त्याच्यावर. तो एका जागिरी का एकट्याची? म्हणजे ओरिजिनल नोंदी असून रद्द करा. म्हणजे आपला सातबारा असून त्याचं म्हणणं हे जमीन सोडा, इथं आमचे जनावर चरायचे, तो हे जनावर तिकडे नदीत नेऊन बांधव ना डोक्या इतक्या पाण्यात. आमच्या ओरिजिनल नोंदी आहेत त्या रद्द करा. एकाही राज्यात ओबीसीची नोंद सरकारी नाहीये तरी त्यांना आरक्षण आहे. आपल्या नोंदी असून आपल्या रद्द करा म्हणते. तुमची जर कुठे दोन एकर जमीन सापडली तर ती मराठ्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही ती सोडणार का? मग आता आपला हक्काचं आरक्षण म्हणल्यावर आपण सोडित असतो का? आणि तुम्ही माया मागं राहिल्यावर त्याला नुसता आडाई मग सांगतो म्हणा कचका तुला आता पुढे. मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तर रद्द करा, ही मागणी आहे त्यांची. मी या लातूर नगरीतून शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना जाहीरपणाने सांगतोय, त्या छगन भुजबळचं ऐकून माझ्या मराठ्यावर अन्याय होता कामा नये. जर एकही नोंद रद्द झाली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार तुमचे पाडले म्हणून समजा मराठ्यांनी. राज्यातल्या सगळ्या पक्षातील मराठ्यांना माझा आव्हान आहे, पक्षाच्या आणि नेत्याच्या बाजूने बोलू नका. भाजपचा मराठा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, नाही तर शिवसेनेचा असो, पक्षाच्या नेत्याच्या बाजूने बोलू नका, तुमच्या लेकराच्या बाजूने बोला.
हॅलो,
तुमचा एक नेता मोठा होईल,
कशाला फोन करतो? काय झालं?
पण करोडो आपल्या मराठ्यांच्या लेकराचं काय?
काय
इथं सगळ्याच पक्षातले मराठे आणि त्यांचे लेकरं मोठे होणार आहेत.
कोणत्या नंबरवर? कधी?
अजिबात पक्षाची बाजू घेऊ नका.
त्याच्या आधी तुझा तुझा जयश्रीच्या फोनवर फोन केलता का?
कोणत्याही पक्षात तुम्ही असाल, जातीच्या बाजूने उभा राहा, हे माझे हात जोडून सगळ्या मराठ्यांना विनंती आहे.
हॅलो, अरे तू जयश्रीच्या फोनवर फोन केला होता का?
सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र आले तुमच्या डोळ्यात देखता.
हा, हॅलो,
सावध व्हा आता तरी.
तिच्या फोनवर फोन केलता का?
माझं भाजप माझा नेता, माझं काँग्रेस आणि माझी शिवसेना हे करून आपली जात मारू नका.
हा,
आपल्यातलेच काही माकडं तिकीट घ्यायसाठी त्या देवेंद्र फडणवीस पशी चार पाच जण माकडे टकोचे आपले, ते म्हणतात आमच्या नेत्याला बोलला का तो आज आहे का तो?
आता केलता ना तू? आता फोन तुझा तिचा फोन आला तेव्हा मी तुला केलाय. तिच्या फोन तिला आता फोन केला,
मी भांडतोय मराठ्यांसाठी, मी भांडतोय गोरगरीब करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून, आणि तो म्हणतो आमच्या नेत्याला बोलला.
तिच्या फोनवर केलता का?
नेता आहे का तो? आज जात नाही का तोही? अरे बाबा, बाकीचे सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र झाले, सगळ्या पक्षातले छगन भुजबळने एकत्र केले आणि छगन भुजबळला पाठबळ मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी फडणवीस साहेबांनी दिली. मी खोटा आरोप जाणून बुजून कवाच करत नाही, कारण तसं घडलंय. काय घडलंय ते तुम्हाला एका मिनिटात सांगतो लगेच. नवीन विषय आणि नवीन दणका मराठ्यांचा. अगोदर लातूरकरांचे खरोखर मनापासून आभार मानतो. चारही बाजूला तुम्ही प्रचंड विराट रूपाने जमलात मराठ्यांसाठी, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्हाला नवीन मुद्दा सांगतो. गिरीश महाजनांचं म्हणणं आहे सगळे सोयरे ह्याची अंमलबजावणी टिकत नाही. मग माझं आणि माझ्या मराठा समाजाचं म्हणणं आहे तुम्ही चार जज आंतरवालीला आणले कशाला होते? दुसरं म्हणणं आहे घटनेचे कायद्याचे अभ्यासक आणले कशाला? तिसरं म्हणणं आहे आरक्षणाचे अभ्यासक आणि कायदा बनवणारे मंत्री आणि आमदार हे तिथं कशाला आणले? I S I P S दर्जाचे अधिकारी, उप सचिव आणि सचिव आंतरवालीत आणले कशाला? एवढी मोठी फौज आणली कशाला? मला हे माहित होतं की ही राजकारण्यांची जात म्हणजे दलबदलू जात, ही गद्दार जात आहे. म्हणून मी त्यावेळेसच एक डाव टाकून ठेवता, आज लातूर शहरातून ती मी महाराष्ट्रापुढे जाहीर करणार आहे. फडणवीस साहेबाला, छगन भुजबळला, गिरीश महाजनला वाटलं मी तुमची नुसती पाचर होती, मराठ्याने असा खोटा ठोकला तुम्ही सगळे झटाचा तरी उपटाना तुम्हाला. ज्या वेळेस या आंतरवालीमध्ये जे जे आले होते त्यावेळेस त्यांच्या सोबत.